उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
भेंडखळ गावात संपन्न होणार श्री जरीमरी आई मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कळसरोहण सोहळा. एकशे छप्पन्न वर्षांच्या वर्षाची प- हरिनाम सप्ताहाची परंपरा असलेले उरण तालुक्यातील भेंडखळ हे गाव सांस्कृतिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, आध्यात्मिक, धार्मिक सर्वच बाबतीत नावाजलेले गाव आहे. गावातील ग्रामस्थ आपल्या हिंदू धर्मातील सर्व देवी देवतांची मनोभावे पूजा करून महाराष्ट्रातील प्रत्येक सण उत्सव आनंदाने साजरा करीत असतात. भेंडखळ गावची जागृत देवता म्हणजे श्री जरीमरी आई होय. प्रत्येक संकटातून धावून येणाऱ्या जरीमरी आईच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं ग्रामस्थांनी ठरवलं आणि पाहता पाहता अवघ्या वर्षभरात हे मंदिर पूर्ण सुद्धा झालं. श्री जरीमरी आई मंदिर जीर्णोद्धार समिती, दानशूर मंडळी आणि सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम अल्पावधीतच पूर्ण झाले आहे. भेंडखळ गावात श्री जरीमरी आईचे भव्य सुंदर मंदिर उभारण्यात आले आहे. या तीन दिवसांमध्ये श्री जरीमरी आई मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कळसरोहण सोहळा संपन्न झाला आहे. या सोहळ्यात जरीमरी आई मूर्तीची मिरवणूक, ग्रामप्रदक्षिणा, हरिपाठ, भजन कीर्तन, प्रधान संकल्प, गणपती पूजन, मातृका पूजन, नांदी श्राद्ध, शांती होम, मूर्ती न्यास, प्रधान देवता आवाहन, अग्निस्थापना, स्थापित देवता पूजन, स्थापित देवता हवन, मूर्ती निद्रावास, कुंभ अभिषेक, मूर्ती प्राणप्रतिष्ठा, कलश कलशारोहण, क्षेत्रफळ पूजन, पूर्णाहुती, महाआरती, महाप्रसाद व स्वागत समारंभ, बेंजो वादन, संगीतमय कार्यक्रम, गरबा नृत्य अशा भव्य दिव्य कार्यक्रमांचं आयोजन या तीन दिवसांमध्ये करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर देखील उपस्थित होते. aapla maharashtra twenty four साठी सुनील ठाकूर, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.